नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये हिरव्या पालेभाज्या खूप प्रमाणात मिळतात आणि खूप छान लागतात. तर मी एक शेपूची जुडी घेतली आणि ती स्वच्छ अशी निसून घेतली. आता मी ही शेपूची भाजी मुगाच्या डाळीमध्ये करणार आहे. तर शेपूच्या भाजीसाठी मी हिरव्या मिरच्या घेतल्या आणि लसूण पाकळ्या घेतल्या. आता तव्यावरती थोडंसं तेल टाकून ह्या मिरच्या मी भाजून घेणार आहे. हिरवी मिरची टाकली की शेपूची भाजी खूप छान तया छान लागते. तर मी ह्या मिरच्या मस्त अशा तव्यावरती भाजून घेणार आहे आणि आता याची बारीक पेस्ट बनवायची आहे. आता मी याची बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. शेपूची भाजी खूप छान असते खायला, खूप छान लागते, चवदार लागते. याच्यामध्ये मी थोडीशी मेथीची भाजी पण टाकून घेतली, थोडीशी होती. आता ही भाजी स्वच्छ पाण्याने मी धुवून घेणार आहे. आता ही स्वच्छ भाजी धुवून घ्यायची, याच्यातलं पाणी चांगलं निचरून घ्यायचं या भाजीमधलं. आता मी सर्व भाजी धुवून घेतली. आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहे आणि चव चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. ही भाजी बनवून खूप लवकर तयार होते. मी मुगाची डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजू घातली होती. अर्ध्या तासानंतर ही डाळ स्वच्छ धुवून घेतली. आता मी कढईमध्ये एक पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकून मस्त अशी तेलामध्ये ही पेस्ट भाजून घ्यायची. दोन मिनटं याला पेस्टला असंच परतून घ्यायचं. दोन मिनटं असंच परतून घ्यायचं. हा हिरवी मिरची व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायची. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची वरतून. परत याला दोन मिनटं परतून घ्यायचं. स्वयंपाक करायला सर्वांनाच आवडतो आणि स्वयंपाक मन लावून केला की भा खूप छान होतो. स्वयंपाक हा नेहमी आनंदात राहूनच करावा. खूप छान चव येते या अशा आनंदात स्वयंपाक केल्याने भाजीला. नंतर स्वच्छ धुतलेली भाजी याच्यामध्ये टाकून घ्यायची कढईमध्ये. ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत पण खूप छान लागते आणि पोळीसोबत पण एक नंबर लागते. आता याला या भाजीला दोन मिनटं असं मस्त परतून घ्यायचं.
दोन मिनटं याला असंच परतून घ्यायचं भाजीला. या भाजीत आता पाणी टाकायची गरज नाही, वाफेने शिजते ही भाजी. दोन मिनटं परतून घेतल्यानंतर मुगाची डाळ टाकायची याच्यामध्ये. परत याला दो दोन मिनटं परतून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची ही डाळ शेपूच्या भाजीमध्ये. आता याला पाच दहा मिनटं असं झाकून ठेवायचं. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.